तुम्हाला सर्वांना वाटलं असेल की मी काहीतरी पराक्रम केलाय पराक्रम मी नाही केला पराक्रम तुमच्या सगळ्यांच्या एकजुटीने केलेला आहे आता तुम्ही दोन घोषणा दिल्या ना की पहिली घोषणा काय होती त्या एका नावाने केलेलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आश्वस्त करून देण्याची गरज नाहीये पण शिवसेनेची शी स्थापना मुळामध्ये पुत्रांवरती अन्याय होऊ न देणं किंवा अन्याय होत असेल तर त्यांना तोडून मोडून टाकणार अरविंद आपण जे म्हणाला की आकाशी तुम्ही सगळेजण ग्राउंड स्टाफ स्टार विमानाच्या घारी बसतात आकाश घाली असतात तशी गिराघण असतात चिंता नेहमी आपले सोबत असलेल्या कामगारांची रक्षण करण्याची जी असते असते कारण एकदा का एकजूट तुटली तर लसके तोडायला आपले शत्रू मोकळे असते वाढली त्याच वेळेला मी अरविंदना फोन केला अरविंद म्हणाले संजय तिकडे मेहनत करतोय मग संजय आले अरविंद आले आम्ही अमु म्हटलं तर अमुख म्हटलं तसं नाही करणार कामगारांमध्ये जा आपल्या सोबत शेवटी तुम्ही लोकांनी आमच्यावरती भरोसा ठेवलेला आहे शिवसेनेवरती भरोसा ठेवलाय आणि हा विश्वासघात आमच्याकडनं कधी होणं शक्य नाही कदापि शक्य नाही नुसतं शिवसेना जिंदाबाद उद्धव ठाकरेंचा विजय असो अरे कसा विजय नको हो आहे मला मला तुमच्या हृदयातून आलेला तो एक भावना पाहिजे हृदयातून आली आणि ही भावना जर संकटाच्या वे वेळेला आम्ही धावून येणार नसू तर मग आम्ही कशाला पाहिजे आज जो हातामध्ये भगवा पकडलेला आहे त्या भगव्याचं तेज हे तुम्ही या निमित्त या सगळ्या कंपनी एक असतात जात असतात आपण कोण आणणार आता तिला बंदी घातल्यानंतर कळलं मला किती टर्कीची कंपनी होती तुर्कस्तानची होती आम्हाला कुठे नाही आता नवीन कंपनी कुठली आली कुठली आले, आले सेल करार कोण करतं त्यांच्याशी आणण्याची परवानगी कोण देतं म्हणजे लोकांनी असं म्हणतात की आक्षेप घेतला तर तुम्ही आक्षेप घेतला त्यांचं कंपनीच काम तुम्ही बंद केलं अभिमानाची गोष्ट आहे कारण आपल्या देशाच्या विरुद्ध जो कोणी असते त्याच्याकडनं आम्हाला भाकरी नकोच आहे देशाच्या शत्रूकडनं आम्हाला काही नकोच आहे पण आणणारी तुमचीच केंद्रात सरकार कोणाचं आहे एव्हिएशन डिपार्टमेंट कोणाकडे आहे एअरपोर्ट अथॉरिटी आणि एअरपोर्ट हे कोणाकडे आहे ते तुमचेच सगळे बगल बच्चे आणि मित्र तेच ह्या कंपन्यांबरोबर तार मदत करतात आम्ही आमच्या लोकांना तिकडे रोजीरोटीसाठी त्यांच्याबरोबर बोलणी करतो तर ही संपूर्ण राजकारणाची जी काही खेळी आहे कदाचित मला भीती हीच वाटत होती की या निमित्ताने निमित्त करून कंपनीला तोडायचं कंपनीला बंद करायचं आणि आपली कंपनीची तुम्हाला रस्त्यावरती ठेवून दुसरे लोक तिकडे भरायचे तो या डावपेशापासून या वेळेला आपण चांगला सामना करून त्यांना उत्तर दिलेलं आहे मी तुम्हाला सगळ्यांनी एकच हात जोडून विनंती करेन लावलं त्याच्यावरती नुसतं भरोसा ठेवून राहू नका उद्या कुठेही तुम्हाला कुणकुन जरी लागली तरी ताबडतोब अरविंद आहे संजय तिथं सर्व पदाधिकारी तुम्ही युनिट अध्यक्ष सगळे तुम्ही मला कळवा यांना कळवा आणि उद्या जर का कोणाच्या मनामध्ये आपले तोडण्याचा वाईट विचार येत असेल तर मग त्याचे राजकारणा कसे तुकडे आपण सगळे एकत्र काही त्याच्यातले कामकाजाची तुमची वेळ आहे ती थोडीशी पुढे मागे होते जास्त काही मी सगळ्यांना खास करून धन्यवाद देतो तुमच्या एकजुटीवर कौतुक एकजुटीने एकत्र राहा तुमच्या पाठीशी आहे तुमच्यावरती अन्याय होऊ देणार नाही जय हिंद